या शक्ती हे मी अनेक वेळा बोललोय म्हणतात मी तुमची विकेट घेणार आता हे कोण मुथैया मुरलीधर का ते माझी विकेट घेणार नाही कोण क्लेम मेग्रार ते माझी विकेट घेणार आता विकेट घेणारे बसले तिकड त्यांनाही <laughs> संपलेलं नाही आणखीन बारीचशे मंडळे आहेत आमचे दादा आहेत या ठिकाणी शिक्षक ही पेशातला माणूस आहे आणि माझी तर इच्छा आहे बरोबर बरेच दिवसभूांची माझी झाली नाही झो झुमट ती व्हावी असं होईल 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 दादा बोलले असतील बरीचशी मंडळी आहेत सर्वजण साक्षीला कमी निश्चितपणे गोवानी पहिल्यांदा जाहीर केलं अरुण कुमारांचं दिवंग आहे अजराम याला सलाम केला तुरेवर पण गोवाचं काय जैन जय महाराष्ट्र जैन जय महाराष्ट्र जैन जय महाराष्ट्र गोवा करा कष्ट आणि जय महाराष्ट्र बोलायच्या आधी बोला स्पष्ट तस तुम्ही शाही नुसता फेटा मानला म्हणून तुम्ही शाही नाही असे काही फेटेवाले विषय ठेवले सचिन गोवा माझा राज करायचा राही म्हणून बोलतोय बघा जय जय महाराष्ट्र पण तो मला लिथून गेलो पहिल्यापासून हो बघा सुंदर कार्यक्रम केलाय आहे वीस मिनिटाची बारी मिळ दिली आहे अमोदरलानी मी सगळ्या सहसा त्यांच्या वीस मिनिटात पारी केले होतं तशी याची बघा ऐका खजुरा <laughs> मोहम्मदवाला अख्खियो कचुरेंनी लेली मेरी ले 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 आता या चाली कसे लाईव्ह मध्ये दाखवू मी मगाशी सांगितलं पहिले बाई माझा पोरगा म्हणतो आता पप्पा न गणपती आणला पप्पा न गणपती आणला चालीला महत्व विषयाला विषय देणं फार महत्त्वाचं आहे सुंदर वन स्तवन व्यथा मांडल्या शाहिरा शाहिराच्या चांगली स्तवन आहे चांगल्याला चांगलं म्हणणारा शाहिर आहे चांगल्याला चांगलं म्हणतो आणि म्हणून गण ही गायला सुंदरगण आशय विशेष गणाला आळखणी सुंदर गण पण माझे गण मी अनेक देत आलो लोकांना म्हटलं काहीतरी लोकांना नवीन लागतं दरवर्षी दरवेळेला आणि मग लोक तेच म्हणल तर मागच्या बारीला गायले तेच तुम्ही गायलो म्हणून थोडासा वेगळा प्रयत्न करत असतो म्हणून आज आगमनाचा गण आणला आणि बुवाणी गवळण खूप सुंदर गायलेले आहेत गवळींचं उत्तर देणं क्रम प्राप्त द्यायलाच पाहिजे गवळींचं उत्तर आणि म्हणून म्हणायचं आहे गवळण गुवानी गायली सुंदर काहीतरी चांगलीच चाल आहे लक्षात घ्या चला पुढचं गाणं घेऊया आणि मग चाल घेऊया वेळी उत्तर देणार निघावणींचं व लक्ष असू तुमचं आवर्जून सांगतो तुमच्यासारखा मी विसरत नाही माझ्या प्रत्येक पॉइंट वर लक्ष असतं आवर्जून सांगतोय पुन्हा एकदा तुषार बोल अजिबात असायचं नाही चाल थोडीशी मिस झाले हा आणि त्यांचे जे शब्द आले ते थोडेसे मिस केलेले आहेत मी पण मी ते घेणार पाच मिनिटानं घेणार देतोय तुम्हाला चलो गुनिटी म्हणतात सुंदरगड सुंदर स्थान नादच नाही करायचं गोळी तो काय म्हणणार बघा अरे खट्याळ सूनबाई खट्याळ सासू नाटाळ सूनबाई जरावर तिला खट्याळ सुनबाई नाटाळ खट्याळ सासू नाटाळ सुनबाई या दोघी ही वाचाळ खट्याळ सासू नाटाळ सुनबाई हो दोघी वा वाचाळ या राधा या राधाबाईचं वाढवलं वाड़। माठ आला कृष्णावर आळ असं कायतरी त्यांचं होत आता राधाबाईचं माठ कुणी वाढवलं हे त्यांच्या शेवटपर्यंत गवळ मला तर नाही मिळालं मी गवळून ऐकायला मुद्दाम बाहेर आला गणाला स्तवन म्हणायलो आणि गणाला पण नाही आलो पण राधाबाईचं माठ कुणी वाढवलं हे सांगितलं बुवानी गपुरी गवळण होईपर्यंत नाही सांगितलं ते त्यांनी सांगायला पाहिजे होतं कारण ते त्यांच्या घड्यात बोलले होते कुणी वाढवलं कुणी वाढवलं तू सांग त्याचाच पैसे तुला देणार आहे त्यांचा ते तू सांगायचं आहे व स्वर्या तुम्हाला चुकून तू स्वर्या व माफी मागतो मग तुम्हाला सांगतो तुम्हाला म्हणजे तुम्ही सांगायचं आहे की कुणी वाढवलं तुम्ही तर वाढणार पांडुरंग हरी मग ते कुणी वाढवलं ज्यांचं तुम्ही प्रतिनिधित्व करताय तुम्हीच सांगितलं पायाने पाया अपंग पण बुद्धीनं अपंग नव्हते पायाने अपंग होते मग त्यांचं जर जर तुम्ही तुम्ही प्रतिनिधित्व करताय त्यांची गाणी गाताय त्यांची गाणी गाताना आपण जे काय गाणार आहे त्याची आपल्याला माहिती नको हवी मग राधाबाईचं माठ कुणी वाढवलं ते तुम्ही दुसऱ्या बारीत तरी सांगा नाही तर दुसऱ्या बारी जर बाहेर गेलो तर तुमचा फेटा पण नाही राहायचा आणि काहीच आण राहणार नाही आणि काय मी तर ठेवणार नाही आता पाहिजे ह्याच yes, बारीक तर तुमचं काय राहील भेटा उद्या भेटा आवर्जून सांगता म्हणून मी उत्तर कसं देतोय बघा उत्तर कसं ते बघा कस तुला भीमा न केल्या राधाबाईच वाढवलं शब्द शब्दभूंच्या ऐका लाबाड भारी लबाड नंदाचा हारी लबाड भारी करतो आमचा छळ सु, सासू सुनेन धरून याला नंदाचा हारी लबाड भारी करतो आमचा छळ सासू सुनेन धरून याला सासू सुने धरून याच्या फास्त तोंडाला काळ सासू सुने धरून याच्या फास्त तोंडाला काळ सासू सुने धरून याच्या फास्त तोंडाला काळ सासू सुने न धरून याच्या काळ ऐका हा विषय म्हणायचं मी थोडक्यात देतो थोडक्यात मग आणखीन एक कटिंग होती नाही देतो तर वेळ असा आणि काय का म्हणता तुझ्यामध्ये किती दम आहे अरे मेलास भुवा कोकणात नाही येतास तर मराठी तरी धडवा हाय हाय अरे आहे म्हण आहे तुमच्या किती काय तुमच्यामध्ये किती झोर आहे देलास। बोल बर काय तुझ व्याकरण दादा ओ बुवा तुम्ही शिक्षक आहात <laughs> शिकवा जरा व्याकरण आणि हे असलं बुवा म्हणतात मला सचिन बुवा तुमची इकेट काढणार नाही एवढा सोप्पा सचिन बुवा नाही एवढा सोप्पा आहे का म्हणजे आता बघा मी काय हाय नाही आहे काय करीत बसत नाही ऐका मी थोडक्यात देतो तुम्हाला बघा काय म्हणायचं आहे थोडक्यात बोल गोष्ट ही खरी झाला त्रास झरी गोष्ट ही खरी खरी का ना झाला त्रास जरी मरण नाही मुळीच सत्याला गोष्ट ही खरी झाला त्रास जरी नाही मुळीच सत्याला आडवा घालून उतानी पाडला मी आज अमोल दैत्याला कसा अमोल दैत्याला काढतोय बघा अमोल अमोल या नावाच एक वेगळं मिनिंग आहे किंवा अर्थ आहे त्याला अमोल ज्याचा मोल करता येत नाही मग तो भीम म्हणतोय हा अमोल दैत्य अनमोल अमोघ दैत्य आहे अनमोल दैत्य आहे ज्याला अजूनपर्यंत कोणी हरवू शकला नाही पण मी याला हरवणार आज काय म्हणताय का तुम्ही राग आहे का पर्सनली घ्यायचो ना याची मग सचिन गुवाशी गाठ आहे कशी दुसरीच फेरी आपली दुसऱ्यांदाच पण जेव्हा तुमचे आणखीन माझ्याशी कार्यक्रम होतील त्या दिवशी गाण्यांची वानवा होईल मग कुणाकडे जा अरुण दादा नाही तुम्हीच सांगितलं असा मग स्वतःच्या पायावर स्वतः उभं राहायला शिका आणि मग सचिन भोची इकेट काढायला तुम्हाला जमून तोपर्यंत जमणार नाही म्हणून गोष्ट ही खरी झाला त्रास जरी औपण मरण नाही मुलीच सत्याला आडवा घालून उतानी पाडणार आडवा घालून उतानी पाडणार ही या अमोल दैत्याला आडवा घालून पाडला मी आम्ही आडवा घालून उता धक्याला आडवा घालून पाडला कष्ट ही खरी झाला त्रास जरी कष्टही खरी झाला त्रास जरी मरण नाही मुलीस सध्या

ते म्हणतात मी दत्त दा, दैत फक्त दैत पण अपभ्रंश काय आपल्याला का नको शब्दाचा मराठी भाषा आहे वळवावी तशी वळते वळवावी तशी वळते तरी म्हटलं अजून पाचशे रुपये राहिलं कुठं ते इथंच राहिलं होतं सांगित दादा सचिन दादा साळवी मित्र या ठिकाणी खास करून संगमेश्वरातून मित्रांनो बरेचशी मंडळं आहेत जीवाभावाची ज्यांची मी नावं मी अवधून सांगितलं घेतली नाही आणि मलाही माहिती आहे की लोक नाराज होणार नाही जरी आता ज्ञानदानांचं किंवा उमेदवारांचं नाव लेट घेतलं असलं तर ती मंडळी नाराज होणार नाही निश्चितपणे मला खात्री आहे आणि हेच प्रेम राहावं एवढीच सगळ्यांची विनंती सचिनदादा साळवी दादांच्या माध्यमातून तुळसनी गाव तुळसनी गावातले सुपुत्र आहेत आणि माझ्या अनेक कार्यक्रमाला दादा उपस्थित असतात आवर्जून आपल्या आपल्या सेवेच ही या ठिकाणी आपल्या उपस्थिती दर्शवित असतात आणि त्यांना सुद्धा या निमित्ताने मानासा मुजरात जेवढे येतात तेवढेच सांगतो बघून घ्या पाचशे एक बोर नुसता पेटालून जमत नाही <laughs> टोपी जेवढा जमवलेत ना तेवढं तुमच्या भेट्यात नाही लक्षात घ्या आणि बघा ही मेहनत आहे याच्या माग मेहनत आहे प्रचंड मेहनत आहे ती मी आता तुम्हाला सांगत नाही तेवढा वेळ नाही म्हणून मला काय म्हणायचं आहे म्हणून मला म्हणायचं आहे काय मला रामायणातला प्रश्न विचारलाय जरूर गेल्या वर्षीच्या कार्यक्रमात त्यांनी प्रश्न मला दिलेला आहे या फक्त प्रश्न जेवढा जसं गुवा म्हणतात की साका सोफा सरळ एवढा ना सरळ नाहीये एवढा सरळ असता तर कधीच सुटला असता सरळ नाहीये आणि खोट उत्तर आपल्याला द्यायला आपल्या बापाने शिकवलेलं नाही खरं सांग एवढा सोपा प्रश्न नाहीये त्यांचा निश्चितपणे अभ्यास करूनच विषय काढलेला आहे त्यांनी आणि त्याच्यामुळे थोडस मी माघार घेतलेलं आहे दोघांच्या विषयासाठी पण त्यांना रामायण देतोय रामायणच देतोय रामा दे म्हणायचं आहे काय चार चार आया या बाया नो आया या बाया नो त्यात प्रश्न विचारलाय म्हणतो दरीचा मग मी त्याच्या आधीचा विषय ऐकवतोय याला म्हणता जुगलबंदी याला म्हणतात विषयाला विषय देतो मी मगाशीच सांगितलंय ताली देणं महत्त्वाचं नाही विषयाला विषय देतोय कसा आया बायानो आया बायानो सांगू मी काय या रडव्याला मंदोदरी म्हणते रावणाची बायको की बाकीच्या नळा कशा बायका भेटतात ना भांडतात कशा एकी मिकीच सांगतात सकाळी माझा नवरा असा करतो माझा बायको माझा पोरगा असा करतो तसंच सवंगड्याला म्हणतो तरी सांगते आया सांग रडव्याला आया बायानो सांगू मी काय या रडव्या याच्या भरी मी च कापला का के च

याच्या बहिणीच का बोलाय ना पण वाजलाय चुकुंड्या पडल्या याच्या बहिणीच का बोलाय ना चुकुंड्या पडल्या याच्या बहिणीच ना श्री लंकेचा राजा आणि पडव्यालाच म्हणावं पडवे म्हणजे ब्राह्मण पडवे म्हणजे भक्त जसे विठ्ठलाचे बडवे तसा शंक शंकराचा बडवा होता शंकराचा भक्त होता रावण म्हणायचं काय श्रीलंकेचा हा राजा राजापतीरायाचा नु आहे माझा

याच्या बहिणीचं काप लईना शुर्फ नक्कीच काप लईना मलाच नाही झुकून या पडल्याला शुर्फ नक्कीच काप लईना मलाच नाही झुकून या पडल्या याच्या बहिणीच काप लईना मलाच नाही झुकून या पडव्याला याच्या बहिणीच काप लईना मलाच नाही झुकून या पडव्याला सांगली काही या रडव्या

पटवून अगदी कोणीही आला तरी पटवून देणार विषय एक अजून माझ्याकडे ताकदीचा इंजेक्शन <laughs> आहे पण इकडनं साडे अकरा वाजले ना आणि मग बारा वाजले यांचे बारा वाजतील यस आय नो दॅट मला कल्पना आहे कुठल्या ओके ओके दत्ता दा शिंदे हा त्यांच्याकडून बक्षीस आमच्या मुलांसाठी आज पोरांवर अगदी म्हणजे मी पण आवर्जून सांगतो गुवा ही पण आपल्या घरच्या घ्यायचीच <laughs> आहेत काय बाहेरची नाही ना सांगताना मी शाखा तयार केली अहो आता काय सांगू तुम्हाला आमचं घरपास रवडव आम्ही काय काय केलंय तो इथपर्यंत येण्यासाठी आता तुम्हाला काय हे लोकांना सांगून नाही हा आपला आपण करायला लागतो कारण बघा जन्म एकदाच आहे मरायला एक बायको येत नाही मरायला कोणी येत बघितलं आपल्याला आपलंच करावं लागतं आमचीच आहे घरच्या गायीची साईज सांगतोय तुम्हाला आवर्जून आणि गावावर आणले ना म्हणून सांगतो तुम्हाला ही मुंबईची ना लिशी वाडू भले खर्च होऊ द्या होऊन द्या खर्च आहेत आपलं सरपंच ओके चला आले नक्की ना असो एक गाणं मला घ्यायचं होतं पण नको ना खर चांगले शाहीर आहेत बुधकुरू शाहीर आहेत आणि त्यांनी घडावं आहे ना आम्ही बिघडलो तुम्ही बिघडू नका तुम्ही घडा तुम्ही बिघडू नका असं एवढी तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा आणि दुसरी फेरी दादा तुमच्या सगळ्यांच्या हा बक्षीस शिंदे शिंदे छोटीसाठी आपल्या मुलांसाठी सगळ्यांसाठी बक्षीस दत्ता दादा खूप तुम्ही कार्यक्रम अंगावर घेतलेला आहे आणि खरोबर तुमच्यासारख्या दर्दी प्रेक्षकांची कमी आहे आज मुंबई सारख्या या रंगमंचावर तुम्हाला लाख लाख आभार देत आभार व्यक्त करतो तुमच्या प्रती आणि माझा दुसरा कार्यक्रम थोडक्या शब्दामध्ये शेलक्या शब्दामध्ये शानाला शब्दाचा माल येण्याला काठी मला परत नाही कधीतरी भेटाल कुठल्या को तरी कोपऱ्यात चांगला कार्यक्रम करू ओपन मध्ये ओपन करू तुम्हाला दुसऱ्या फेरी शुभेच्छा देतो आणि दुसरी फेरी संपवतो फक्त विनंती एवढीच आहे विनंती एवढीच आहे जोडीला कोण शाहीर आहे तो पाठ करून या <laughs> तुमच्या जोडीला कोण शाहीर आहे त्याचं नाव येताना पाठ करून घ्या आवर्जून सांगतो शाळाला शब्दाचा माल धन्यवाद <laughs>